नमस्कार, आज आपल्यासोबत आहेत अ, मोडाळे पणदरे गटाचे उमेदवार अ, विशाल भैया घोरपडे. तरी ते अ, मोडाळे पणदरे गटातून अ, जिल्हा परिषदसाठी उभा राहिलेले आहेत. सर नमस्कार.
नमस्कार.
अ, काय आपलं विजन आहे?
माझं नाव विशाल घोरपडे. बहुजन समाज पार्टीकडून मी पणदरे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची अ, निवडणूक लढवित आहे. तर आपल्याला मी पहिलं तुला सुरुवातीला सांगू शकतो की पंधऱ्यामध्ये जी सुतगिरण आहे ती कित्येक दिवसांपासून बंद आहे. तर त्या ठिकाणी ती बंद असलेली सुतगिरण त्या ठिकाणी आम्ही महिलांसाठी रोजगार उपलब्ध करून देणार आहे. आणि जी मलिदा गँगचे मलंग आहेत, ते पंधरामध्ये ठेकेदार उभं केलेले आहेत, त्यांच्या विरोधात आम्ही अ, चुरशीची लढत करणार आहे.
तुमचं अ, काम काय आहे प- पणदरे मोडाळे गटात तुमचं काम काय आहे?
आज पर आज आपल्याकडे सत्ता नाही. आपण सत्ता नसल्या कारणास्तव आपण बहुजन समाज पार्टीकडून मी जिल्हा परिषदची निवडणूक लढवित आहे. आपलं काम म्हणजे ज्या लोकांना आजपर्यंत कुठली बी गरज पडली, पोलीस स्टेशन असेल, दवाखाना असेल, अजून कुठली बी का असेल गरज, मी रात्रीच्या दोन दोन वाजता उठून मी माझ्या कार्यकर्त्यांसाठी पळालेलो आहे. आणि त्यामुळे माझा कार्यकर्ता माझ्यावर ठाम, माझ्यावरती त्यांचा विश्वास आहे आणि मी त्यांच्यासाठी अहोरात्र निवडून आल्यानंतर काम करीन.
मतदारांचा प्रतिसाद कसा मिळत आहे तुम्हाला?
मतदारांनी डायरेक्ट ठरवलेलं आहे, चुपचाप हातीछाप एकच घोषणा केलेली आहे. आणि ही जी तिन्ही ठेकेदार आहेत ती तिन्ही ठेकेदार खाली पडणार आहेत गाड्याची आणि आपला विजय होणार आहे बहुजन समाज पार्टीचा.
विरोधकांबद्दल काय सांगाल थोडक्यात?
विरोधक ठेकेदार आहेत, ठेकेदार. दादा म्हणलेला मी ठेकेदार अं, देणार नाही, पण सगळी आहेत ती ठेकेदारच आहेत. तिन्ही बी शिट्ट पंधरे आणि प- गटातील आणि गणातील ही तिन्ही बी ठेकेदार आहेत आणि तिन्ही ठेकेदारांना शह देण्यासाठी मी लढत आहे.
चिन्ह काय आहे तुमचं?
माझं चिन्ह हत्ती आहे आणि हत्ती चिन्हासमोरील बटन दाबून मला प्रचंड बहुमताने विजय करा.
धन्यवाद.